शेतीच्या वादातून दोन गटात वाद झाला होता. यात आरोपींनी मारहाण केल्याने एकाचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार सहा जणांविरोधात शिऊर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावखेड खंडाळा येथील भागीनाथ कडुबा पवार तसेच वसंत नारायण पवार यांच्यात दोन हजार बारा पासून शेतावरून वाद सुरू होता. पंचवीस जून दोन हजार तेवीस रोजी वसंत नारायण पवार वय सत्तर वर्षे, सुभाष नारायण पवार वय एकोणचाळीस वर्षे, ज्ञानेश्वर वसंत पवार वय पस्तीस वर्षे, एक महिला अठ्ठावीस वर्षे वय व एक पस्तीस वर्षीय महिला गौरव सुभाष पवार वय एकोणतीस वर्षे, राहणार सावखेड खंडाळा, तालुका Vaijapur यांनी संगनमत करून भागीनाथ कडुबा पवार वय पंचावन्न वर्षे यांना मारहाण केली होती. त्यांना मानसिक त्रास सहन न झाल्याने त्यांचा खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यावरून मयताचा मुलगा किरण भागीनाथ पवार यांनी न्यायालयात दाद मागितली होती. यात न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार सहा जणांविरुद्ध शिऊर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भरत मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार टी पी पवार हे करीत आहेत.